नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
प्रदीप इथं चालू आहे, इथं येऊ दे ना आतमध्ये. मग
हापटाना असल्यामुळे नाही बसेल.
आता ह्यांना पूजा का रोडला करायला लावायचं? हो, एक हा, एक हा.
वळून आणा पुढं बसा का?
दोन गाड्या बसतील इथं.
सगळ्या कातराच्या लोकांना बसून जाऊ. काय नाही का नाही.
एका गाडीची आणि मग प्रत्येकाला प्रत्येकाच्या गाडीत बसून.
सगळ्यांना सगळ्यांना आतमध्ये बसवले. सर आले, थांबलं त्याच्यासाठी. काय झालं, ही एक बस सोडून दुसऱ्या बस आत बसा, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. नाही तुम्ही याच्या आतमध्ये 6 6 लावून घेतल्या. नाही बसा ना, एक एक चालेल. नाही नाही सांगतोय तुम्हाला. परत पोरं बोलले की मग तरुण बोलले की ते होते. हे बघितलं, हे असलं कुठल्या जगात आहे का? कोळविहिरे ग्रामपंचायत जर तसेच विचार केला तर 16 लाख रुपये चिमले तिथे, तरी महाराज लक्ष द्या. गेट असते.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आगामी पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघासाठी सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. सुमारे 1 लाख कोटी रुपये महाराष्ट्रात सर्वात जास्त निधी आगामी पुढील 5 वर्षामध्ये पुरंदर हवेलीला मिळणार आहे. पुण्यापासून अतिशय जवळ असणारा हा पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ ग्रामीण आणि शहरी अशा प्रकारचे संमिश्र मतदार या मतदारसंघात समाविष्ट होत आहे. गेले अनेक वर्षाचा इतिहास पाहिला तर पुरंदर विधानसभा मतदारसंघ आणि लोकसभा मतदारसंघात झालेले मतदान यामध्ये नेहमीच फार मोठी तफावत दिसून आलेली आहे. पुरंदर हवेलीचा मतदार हा नेहमीच जागृत आहे आणि स्वतःचा एक वेगळा ठसा निवडणुकीच्या माध्यमातून तो उमटवत असतो. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि आपल्या विकासासाठी हा मतदार सातत्याने जागृत असतो. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांनी फार मोठी मोर्चे बांधणी या विधानसभेसाठी तयार केलेली आहे. आपल्या समवेत पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे chairman doctor Digambar Durgade sir आहेत. दुर्गाडे सर, कशा पद्धतीने आज या ठिकाणी दत्ता झुरुंगे मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी तीर्थयात्रेच्या महिलांसाठी आयोजित केलेले आहे, फार मोठा महिलांचा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे, काय तुम्हाला सांगता येईल?
दत्ता झुरुंगे मित्र परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी शिखर शिंगणापूर असेल, राम मंदिर असेल आणि गोंदवले मठ असेल, या ठिकाणी तीर्थयात्रेचं आयोजन दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवाराच्या वतीने त्या ठिकाणी केलं. मी या सगळ्या तीर्थयात्रेसाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. तीर्थयात्रेला गेल्यानंतर, देवाच्या दर्शन घेतल्याच्या नंतर मनामध्ये एक समाधान त्या ठिकाणी निर्माण होतं. त्या समाधानाच्या माध्यमातून पुन्हा आपण घरी आल्यानंतर घरामध्ये देखील घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं, गावामध्ये आनंदाचं वातावरण असतं. इलेक्शन येतात, राजकारण राजकारण पद्धतीनं सगळेजण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत असतात. तो प्रत्येकाला अधिकार आहे. निवडणुकीच्या वेळेस निवडणुकीच्या पद्धतीनं काम करण्याचा प्रत्येकाला त्या ठिकाणी अधिकार असतो. पण या आपण केलेल्या कष्टातून कधीतरी आपण त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं सहलीच्या निमित्तानं जाणं किंवा तीर्थयात्रेच्या निमित्तानं जाणं, धार्मिक स्थळांच्या ठिकाणी भेटी देणं, दर्शन घेऊन येणं, त्यामुळे मनामध्ये एक समाधान येतं, पावित्र्यता येते. त्यामुळे अशा प्रकारे उपक्रमासाठी दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवाराच्या वतीनं.
अजितदादा म्हणजे या महाराष्ट्रामध्ये एक तरुणांचं प्रेरणास्त्रोत आहे, एक विकासाचा महामेरू, विकासाचा विकास पुरुष म्हणून महाराष्ट्रात अजितदादांना ओळखलं जातं. पुरंदर हवेलीच्या जनतेकडून त्यांच्या काय पुढील 5 वर्षात अपेक्षा आहे?
पहिली गोष्ट तर गुंतवणुकीचा प्रकल्प त्या ठिकाणी मार्गी लागला पाहिजे, अजितदादाकडनं अपेक्षा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये दिलेला शब्द पाळणारा एकच नेता म्हणजे अजितदादा पवार. हे एका दिवसासाठी म्हणत नाही, ते राजकारणामध्ये दादांनी आल्यानंतर वर्षानुवर्ष प्रत्येक दिवसाला हे व्रत त्या ठिकाणी पाळण्याचा प्रयत्न केला आहे. जो शब्द दिला ते पाळण्याचं काम त्या ठिकाणी करतात. विमानतळाचा प्रश्न आहे तो त्या ठिकाणी मार्गी लागला पाहिजे, पण तो मार्गी लागत असताना शेतकऱ्यांच्यावरती अन्याय होणार नाही, लोकांच्या भावना कोणत्या आहेत त्याच्या प्रकारचा विचार करून त्या मार्गी लागल्या पाहिजे. त्याचप्रमाणे दिव्याचा जो राष्ट्रीय बाजार आहे, दिव्याला राष्ट्रीय बाजार त्या ठिकाणी झाला पाहिजे. सासवड ते पुणे हे मेट्रो त्या ठिकाणी थोडी कंप्लीट त्या ठिकाणी झाली पाहिजे. दिव्याला IT park त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि जेजुरीची जी MIDC ती 5 स्टार MIDC झाली पाहिजे. आणि शिक्षणाच्या संदर्भात जे काही इंजिनिअरिंग कॉलेज असेल किंवा जे एज्युकेशनल हब आणि स्पिरिच्युअल हब, रिलिजन हब होण्याची क्षमता पुरंदर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे. उत्तम प्रकारचे धरणं, अतिशय सुंदर डोंगर, चांगल्या प्रकारच्या त्या ठिकाणी असणाऱ्या नद्या, स्वच्छ असणारं वातावरण, प्रचंड बुद्धिमत्ता आणि शेती फळाला किंवा बागाला उत्तम अशा प्रकारची शेती, या सगळ्या गोष्टीचं व्यवस्थित प्रकारे जर मार्केटिंग करायचा प्रयत्न केला तर पुरंदर तालुका महाराष्ट्रातल्या 4-5 उत्तम अशा प्रकारच्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे. त्यामुळे धार्मिक असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, स्पिरिच्युअल असेल, सोशल असेल, शेतीच्या दृष्टिकोनातून असेल, या सगळ्या बाबतीमध्ये डेव्हलप होण्याची क्षमता पुरंदरमध्ये आहे. आणि मला वाटतं हे सगळं पोटेन्शियल त्या ठिकाणी वापरायचं काम दादांनी त्या ठिकाणी करावं आणि मला विश्वास आहे पुरंदर सिंचन योजना त्या ठिकाणी झाली, जनाई शिरसाई योजना झाली, त्यामुळे पुरंदरमध्ये किती चांगल्या प्रमाणात पाणी खेळतं असेल तुम्हालाही माहिती आहे. ज्या परिसरामध्ये टँकर चालू होते त्या परिसरामध्ये जर आता बंगले त्या ठिकाणी झाले, उत्तम प्रकारच्या बागा झाल्या, चांगल्या प्रकारचे ऊस दुष्काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी ऊस आहे, ज्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की 50,000 टन जो ऊस पुरंदरचा जातो त्यातून 5 लाख टन एवढा ऊस त्या ठिकाणी जातोय. तर मला वाटतं ही हरित क्रांती आहे आणि या सगळ्या प्रकारच्या गोष्टीवरती दादांनी फोकस करावं आणि त्या पद्धतीने काम करावं.
एक सामान्य कुटुंबात जन्म घेतलेले दत्ताशेठ झुरंगे प्रतिकूल परिस्थितीत मात करून संघर्ष योद्धा म्हणून त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये काम केलंय, त्यांनी पंचायत समितीची निवडणूक अतिशय अटीतटीची जिंकली, जिल्हा परिषदेची निवडणूक जिंकली देखील की जिल्ह्यात एक त्या लढतीकडे सर्व पाहत जात होते. अशा या लढतीत दत्ता झुरंगे यांनी आपलं यश मिळवलं, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगता?
मला आठवतंय की दत्ता शेटने पाठीमागे पंचायत समितीची उमेदवारी त्या ठिकाणी मागितली होती, त्यावेळेस त्यांना पंचायत समिती उमेदवारी मिळाली नाही. नंतर ग्रामपंचायतीपासून सुरुवात केल्यानंतर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या प्रत्येक ठिकाणी त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने काम केलं, उत्तम ठसा त्या ठिकाणी त्यांनी उमटवलाय. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थांच्या माध्यमातून व्यावसायिक पद्धतीने पण ते उत्तम काम करतात, आपल्या सगळ्यांना जाणीव आहे. त्यामुळे त्यांनी केलेली प्रगती निश्चितच कौतुकास्पद आहे.
एक संघर्ष योद्धा म्हणून दत्ता झुरंगेंकडे पाहिलं जातं. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील या तरुणानं आपली गरुड झेप या ठिकाणी घेऊन समाजसेवेचं व्रत या ठिकाणी सुरू केलेलं आहे. दत्ता शेठ, आज जो दत्ता झुरंगे मित्र परिवाराने कार्यक्रम आयोजित केले तीर्थयात्रा, काय स्वरूप काय ते तीर्थयात्रा?
सर, आज या ठिकाणी सरांच्या यात्रेच्या संकल्पना आम्ही अनेक वर्षापासून या ठिकाणी केलेलं आहे. आज जवळपास तालुक्यातील 30,000 महिला त्या ठिकाणी या यात्रेमध्ये असतात. संकल्पना केलेला आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याजवळ 20 ते 25% महिलांना अनुभव आहे. आपल्या काळात सुद्धा अनेक महिलांना या ठिकाणी वाढता प्रतिसाद आहे आणि यात्रा येत असताना की मनाला समाधान आणि पुरंदरमधील जी काय आपली तीर्थस्थळ आहेत, ती जी काही शक्तिपीठ आहेत, त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये आनंद आणि एक उत्साह निर्माण करण्याची अशी आपण भेट घेतलेली त्या सर्वांची भावनिक
साधारण कशी व्यवस्था केली, महिलांचा प्रतिसाद कसा आहे आणि किती गाड्यांचं नियोजन?
प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. आता कोळविहिरे असेल, मावळी असेल, लाट असेल, नावळी असेल, या परिसरातून जवळपास आज साधारणपणे 20 ते 25 बसेस मोठ्या या ठिकाणी शिखर शिंगणापूर असेल, कोळविहिरे मानेगावचा मठ असेल, पैठण अशी यात्रा त्या ठिकाणी निघालेली आहे. सकाळी पाणी असेल, चहा असेल, नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, चांगल्या पद्धतीच्या आरामदायी गाड्या त्या संदर्भात नियोजन केलेलं आहे, जेणेकरून ह्या महिला भगिनींना त्यांच्या रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये 2-3 दिवसाचा आनंद मिळावा ही भूमिका त्या ठिकाणी देण्यामागे आहे. चांगल्या पद्धतीचे नियोजन केलं.
ग्रामीण भागातील कष्टकरी कुटुंबातील, मध्यमवर्गीय कुटुंबातील महिलांना आपल्या दैनंदिन प्रपंचातून, रगाड्यातून वेळ मिळावा आणि तीर्थस्थान घडावं आणि त्यांच्या एक मनाला, कुटुंबाला शांती मिळावी, सुख समृद्धीचा संदेश त्यांना मिळावा, अशा प्रकारचं नियोजन दत्ता झुरुंगे यांनी केलेले आहे. मी डॉक्टर दिगंबर दुर्गाडे दुर्गाडे सर, आगामी विधानसभेत जर अजितदादांनी पक्षाने आदेश दिला आणि या ठिकाणी उमेदवारी लढवण्याचं ठरलं तर आपली तयारी कशी आहे?
अजितदादांनी त्या ठिकाणी पक्षाने अजितदादांनी आदेश दिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी आपण लढवायची, तर त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवणार आणि जिंकणार. कार्यकर्त्यामध्ये आम्ही आजही फिरत नाही. गेले 30-35 वर्षे कार्यकर्त्यांशी रात्रंदिवस आम्ही त्या ठिकाणी काम करत असतो. कोणाच्या ॲडमिशनच्या संदर्भातला विषय असेल, कोणाच्या नोकरी संदर्भातला विषय असेल, कोणाचा रस्ता असेल, काय असेल, प्रत्येक सुखदुःखामध्ये, प्रत्येक अडचणीच्या प्रसंगामध्ये रात्रंदिवस कार्यकर्त्यांच्याकडे जाऊन कार्यकर्ता जपण्याचं काम, तो घडवण्याचं काम. एक दिवसामध्ये राजकारण ही एक दिवसामध्ये घडणारी गोष्ट नाही, एका कार्यक्रमावरती घडणारी गोष्ट नाही. रात्रंदिवस काम करावं लागतं, रात्रंदिवस त्याच्या सुखदुःखात जावं लागतं, त्याच्या अडचणीला जावं लागतं, त्याला मार्गदर्शन करावं लागतं, त्याचं मार्गदर्शन घ्यावं लागतं. या सगळ्यातून ज्यावेळेस घडत घडत जातो, त्यामुळे अजितदादांनी आदेश दिल्यानंतर पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी निवडणूक लढवेल आणि त्या ठिकाणी निवडणूक जिंकेल.
दत्ता शेठ, आता महिलांचा जो आनंद आहे, उत्साह आहे, सकाळपासून इथं पहाटेपासून इथं महिलांची गर्दी केली, महिलांना तुम्ही किंवा काय संदेश द्याल?
संदेश म्हणजे महिलांसाठी संदेश हा आहे की आयुष्यामध्ये प्रत्येकाचं आयुष्य एकदाच येत असतं. त्या आयुष्यामध्ये सुख दुःख प्रत्येकाचा चढ उतार त्या ठिकाणी येत असतो आणि आयुष्य अशाच पद्धतीने हसत खेळत जगण्याचं प्रत्येकाने जीवन जगावं. आणि आज जरी पाहिलं तर महिलांचं सकाळी पहाटेपासून जे दिनचर्या चालू होते, संध्याकाळी फार 12पर्यंत त्या ठिकाणी प्रत्येक कुटुंबाची जबाबदारी अतिशय जबाबदारीने ती निभावत असते. आपण सर्वजण पाहतो त्या ठिकाणी तुमच्या घरातली महिला असू द्या, माझ्या घरातली महिला असू द्या, कुठंतरी तिला एक सुखाचा क्षण मिळाला पाहिजे त्या भूमिकेतून आम्ही त्या ठिकाणी जातो. आणि या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी जी मुस्लिम बहीण योजना जी केली, तिचा उद्देशच हा आहे की महिलांच्या पर्यंत आर्थिक सबलीकरण व्हावं, आर्थिक गोष्टी त्यांच्या प्रपंचाला काहीतरी दोन रुपये हातभार मिळावा, त्या भूमिकेतून आम्ही त्या ठिकाणी महिलांचा हा प्रवास घडवून आणतो किंवा तीर्थयात्रा करतो.
नमस्कार.
तर लोकसभेची जी निवडणूक होती, आता जी लोकसभेची निवडणूक झाली, मला एक गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा 90,667 मतं सुनेत्रा वहिनींना त्या ठिकाणी मिळाली. म्हणजे जवळजवळ 91,000 मतं पुरंदर तालुक्यामधून सुनेत्रा वहिनींना त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी देऊ शकलो. आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बारामतीच्या खालोखाल 2 नंबरची मतं पुरंदरमध्ये दिले. सगळे कार्यकर्ते एकत्र झाले, संघटितपणे काम केलं, रात्रंदिवस त्या ठिकाणी विचार पोहोचवला. वातावरण वेगळं होतं, लाट वेगळी होती, भावनेची वगैरे सगळ्या प्रकारच्या गोष्टी लाट होती, तरी सुद्धा त्या लाटेवरती मात करून पुरंदरने 91,000 मतं दिले. त्यामुळे पुरंदर विधानसभा निवडणूक लढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्षम आहे.
इथं आपल्याकडे महिला नेते आलेले आहेत. नमस्कार ताई, काय या दत्ता झुरुंगे मित्रमंडळाने या ठिकाणी तीर्थयात्रा आयोजित केली, तुमचं काय मत आहे? तुमचं नाव सांगा.
देवाचं काम आहे, खूप चांगलीच गोष्ट आहे.
अशा प्रकारे महिलांचा सन्मान, दुर्गा मातेचा सन्मान करण्यासाठी या तीर्थयात्रेचं आयोजन केलेलं आहे. कष्टकरी आणि कुटुंब सांभाळणाऱ्या महिलेला एक आनंदाचा क्षण कुठेतरी मिळावा आणि कुटुंबाचं पालनपोषण करत असताना त्या ठिकाणी प्रेरणास्त्रोत मिळावं, आशीर्वाद मिळावा या उद्देशानं दत्ताशेठ झुरुंगे मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी केलेल्या या तीर्थयात्रेला फार मोठा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
बापू नाही आले.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण कोळविहिरे गावात आलेलो आहोत. या ठिकाणी दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवाराच्या वतीनं शिखर शिंगणापूर, श्रीराम मंदिर फलटण आणि गोंदवले महाराज मठ या ठिकाणी महिलांसाठी सहलीचं आयोजन केलेलं आहे. हे तीर्थक्षेत्राचं स्थान या ठिकाणी पवित्र मानलं जातं आणि या ठिकाणी भेट देण्यास महिला अतिशय सकाळपासून उत्साही आहेत. नमस्कार ताई, काय नाव तुमचं?
सांगा की. नीता विठ्ठल खैरे.
तुमचं काय नाव ताई?
रुपाली भाऊसाहेब पवार.
काय तुम्हाला काय वाटतं या तीर्थक्षेत्राच्या भेटीबद्दल?
म्हणजे कोळविरा गावातून 20 बस नेलेल्या आहेत, पण आम्हाला त्यातून एक प्रकारे महिला एकत्र आल्या, त्याच्यातनं म्हणजे बराच आनंद मिळाला. आणि ह्या गावातनी सगळ्या महिला गोंदवले महाराज आणि राम मंदिर आणि शिखर शिंगणापूर या ठिकाणी जाणार आहेत. त्याबद्दल झुरंगे साहेबांचं अभिनंदन.
सकाळपासून महिला अतिशय उत्साहात प्रत्येक गाडीमध्ये येत आहेत. कुटुंबातील आपल्या मुला मुलींसहित आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं?
तर मम्मीला नेऊन तिथं आहे का जागा?
छान वाटतंय, कारण कंटिन्यू बायका म्हणजे शेतात कष्ट करतात, मग त्यातून त्या आनंद घेतात एक दिवसासाठी.
मी म्हणलं मागं गेली वाटत.
सरांनी खूप छान केलेलं आहे ट्रिप काढून.
तुमचं काय नाव?
रुपाली भाऊसाहेब पवार.
आता सर्व थरातील महिला या तीर्थक्षेत्राचा लाभ घेणार आहेत.
हो.
दरवर्षी आपल्या कुटुंबामधून काय वेळ काढता येत नाही, आज मात्र आवर्जून सर्व महिलांनी वेळ काढलेला आहे.
हो, बरोबर आहे. खूप महिलांनी आवर्जून वेळ काढलेला आहे.
आणि अशा प्रकारे एक महिला शक्तीला, दुर्गा शक्तीला दत्ताशेठ मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी अभिवादन करण्यात येत आहे आणि महिला शक्तीचा उदो उदो करण्यासाठीच, या दुर्गा शक्तीला सन्मान करण्यासाठी, त्यांना आनंदित करण्यासाठी या तीर्थक्षेत्राचं आयोजन केलेलं आहे.
आईला देऊन ये. राहू दे का मग? नाही, घरून फोन आला तर.
धन्यवाद.